हुपरी येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं माधुरी उर्फ महादेवी परत आणायचीच व प्रशासनाला याबाबतीत भाग पाडायचे या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. हुपरी येथील छत्रपती श्री शिवाजीनगर येथील छत्रपतींच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. सदर मूक मोर्चाची सांगता गावातील बस स्टँड येथील सुभाषचंद्र बोस यांच्या मूर्तीजवळ झाली. या मोर्चामध्ये जात, पात, पंथ, संप्रदायाचा कोणताही भेदभाव न करता सर्वांचाच समावेश होता. भाजपचे सुभाषदादा गोटखिंडे यांनी महादेवी हत्तीनीला परत आणण्यासंदर्भात प्रशासनाच्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत व लवकरच महादेवी परत येईल असं सांगितलं. यानंतर विश्व हिंदू परिषद जिल्हा सहमंत्री निळकंठ माने यांनी न्यायालयीन प्रणाली यथाविषय न अडकवता प्रशासनाने व शासनाने या हत्तीनीस नांदणी मठामध्ये परत द्यावं असं सांगितलं. यानंतर सूरज बेडगे, किरण बारगे तसेच अजित पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. शेवटी बजरंग दल तालुका संयोजक सागर मेथे यांनी मोर्चामध्ये असलेल्या समस्त हिंदूंचे व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. तसेच या विषयाचं निवेदन पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं. या मोर्चामध्ये विश्व हिंदू परिषद शहर मंत्री प्रशांत साळुंखे, बजरंग दल संयोजक सूरज पाटील, प्रकाश उर्फ बाळू रणदिवे, मनोज पाटील, प्रतापराव भोसले, शिवदास माने, श्रावण मुधाळे, गौरव नेमेष्टे, बंडू फिरगान, राजेंद्र साळोखे, सुधीर घाट, वीरकुमार शेंडुरे, हेमंत एकांडे, रोहित देसाई, तुषार वायंगडे असे सर्व बजरंग व समस्त हिंदू समाज उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.